श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1825व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण एकादशी, गुरुवार, दिनांक 24 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक 17/9/1994, बैठक क्रमांक 176, भाग 29वा. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, समाजात हल्ली एकाच वेळी खूप गुरु निर्माण झाल्याने त्यातून योग्य गुरु निवडताना सामान्यांना खूप त्रास होत असतो. योग्य गुरूंची निवड करणे तसे अवघडच असते. जेव्हा तुम्हाला योग्य गुरूंचे दर्शन होईल तेव्हा त्यांच्या केवळ दर्शनाने तुमच्या मनात भक्तिभाव हे निर्माण होत असतात. त्यांच्या केवळ दर्शनाने व वाणी ऐकल्याने मनाला शांतता लाभत असते. त्यांचे मार्गदर्शन बोध ऐकल्याने बुद्धीला ज्ञान होत असते. गुरुदर्शनाने मनावर होणारा संस्कार फार महत्त्वाचा असतो. त्यामुळेच मनाला एक प्रकारचा आधार मिळाल्याचे समाधान मिळत असते. विद्येचे, ज्ञानाचे खरे स्वरूप गुरुमध्येच दिसून येत असते. पूर्वपुण्याईच्या साठ्यानेच हे गुरुदर्शन घडू शकते. ईश्वरी शक्ती जिवंत असल्यानेच ती गुरूंचा आधार सामान्यांना देऊन सगळ्यांना या कार्यासाठी एकत्र आणत असते. मी जेव्हा तुमच्याशी बोलतो तेव्हा तुम्हाला माझा आधारच वाटत असतो. हेच तुम्ही इतरांशी बोला. तुम्ही त्या व्यक्तीला आधार नसून अडचणच भासाल. आमच्यासारख्याच अधिकारी व्यक्ती तुमच्या दुःखात व सुखातही सहभागी होत असतात. इतर सामान्य माणसे कधीही
तुमच्या दुःखात व सुखातही पूर्ण सहभागी होणार नाहीत. ते सदैव
त्यांच्या सुखदुःखाची तुलना तुमच्याशी करतील व व्यवहार म्हणून तुमच्याशी वरकरणी तुमच्या सुखदुःखात सहभागी होतील. खरे योग्य अधिकारी गुरु तुमच्याकडून कसलीही अपेक्षा करणारच नाहीत व तुम्ही अर्पण काही केले तर त्याला स्पर्शही करणार नाहीत. योग्य सद्गुरूंच्या दर्शनाने भक्तालाच मनापासून नित्य काही ना काही सेवा गुरूंच्या कार्यासाठी करावीशी वाटू लागत असते. तुम्हाला सर्वांना या गोष्टीचा नित्याचा अनुभव आहेच.
गुळाचा लहानसा खडा जसे अन्नाच्या पदार्थाला विशिष्ट चव आणतो, तसे योग्य गुरु जीवनात लाभले तर भक्ताचे संपूर्ण जीवन पालटून गोडी निर्माण करीत असतात.
गुरूंना ईश्वर स्वरूप मानल्याने त्यांचा सहवास कधीही सोडायचे भक्ताने मनात आणू नये. मनुष्याला योग्य पवित्र ब्राह्मण गुरु मिळू शकले नाहीत तर त्यांनी दुसरे कोणतेही गुरु करण्याची आवश्यकता नाही. वर्णानाम ब्राह्मणो हो गुरुहु हे कायम लक्षात ठेवा. हे सर्व मी शास्त्राप्रमाणे सांगत आहे. ब्राह्मणाशिवाय इतर योग्य व्यक्ती ज्या असतात त्यांना संत म्हणावे व त्यांच्याही पाया जरूर पडावेच. त्या व्यक्ती तुमच्यापेक्षा निश्चितच पुण्यवान असतात. छत्रपती शिवाजी राजांचे उदाहरण तुमच्यासमोर आहेच. त्यांनी श्री समर्थ रामदासांना गुरु केले होते, तरी ते संत तुकारामांनाही पूज्यस्थानीच मानत असत. क्षात्रतेज व ब्रह्मतेज एकत्र आल्याने समाजाचा उद्धार होत असतो. नेमके तेच छत्रपती शिवाजीराजे व समर्थ रामदास स्वामी एकत्र आल्याने घडले व त्या काळात समाजाचा उद्धार झाला. गुरु व शिष्यांची सुद्धा एक परंपरा असते आणि ती टिकवणे जरुरीचे असते. तुम्हा भक्तांनाही हा मिळालेला आश्रय आता टिकवता यायला पाहिजे. श्री रामकृष्ण परमहंस विवेकानंद ही गुरु शिष्यांची जोडी ही खूप कार्य करून गेली आहे. श्री रामकृष्ण परमहंस हे सारस्वत ब्राह्मण होते, तर श्री विवेकानंद हे क्षत्रिय होते. त्यामुळे श्री रामकृष्ण परमहंस गुरु व विवेकानंद सत्पुरुष झाले. क्षत्रियांच्या कार्याला ब्राह्मणांचा आधार असतो, तर वैश्यांच्या व्यापाराला शूद्रांचा आधार असतो. वैश्य मंडळींच्या घरी दुकानात शूद्र समाजाचीच माणसे कामाला असतात हे तुम्ही पाहिले असेलच. थोडक्यात म्हणजे पूर्वीपासून ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य शूद्र असे जोडीने कार्य करीत आले आहेत. हल्ली मात्र हे चित्र कुठेही दिसत नाही. प्रपंचात मनुष्याला स्वतःला काहीच करावे लागत नाही, कारण तो आपोआपच दैवाने चालत असतो. परंतु परमार्थ मात्र स्वतः कृती केल्यानेच घडतो. परमार्थ कधीही आपोआप होत नाही. तुम्हाला स्वतःला त्यासाठी कष्ट घ्यावेच लागतात. समाजातील वातावरणच बदललेले असल्याने कोणीही माणूस स्वतः पुढे येऊन परमार्थ करताना दिसत नाही. हल्ली माणसे ऑफिसमध्ये साहेबाच्या पुढे पुढे करण्यात आनंद मानतात. स्वतः जीवापाड काम ऑफिसमध्ये करतात, त्याचा उपयोग मात्र त्या वरच्या साहेबालाच कामाचे श्रेय मिळण्यात होत असतो. या गोष्टी खूप लोकांच्या लक्षात येत नाहीत. देवधर्म त्यांना करा सांगितले तर ते पटत नाही. अशा लोकांचे साहेब हेच दैवत असते.
पाटलाचे घोडे मोतद्दाराला भूषण या म्हणीप्रमाणेच या नोकरदारांची स्थिती असते. खरे पाहता आपल्याकडे पूर्वी जे सांगत असत की स्तुती करावी देवाची, करू नये व्यर्थ मानवाची, हे अतिशय योग्यच होते. लोक स्वार्थी झाल्यानेच हे असे वागू लागले आहेत. यामध्ये सर्व वर्णाची माणसं आहेत. तुम्ही कोणीही असे वागू नका. तुम्ही सर्वजण या स्थानाचे भक्त व्हा. हल्ली सर्वांच्या शरीराला थकवा लवकर येतो. खरे पाहता मनाला थकवा आला पाहिजे. तुम्ही जेवढे लवकर येथे स्थिर व्हाल तेवढे लवकर तुमचे कल्याणच होईल. तुम्ही जे येथे याल ते स्वतःसाठी, स्वतःच्या उद्धारासाठी या. कोणत्याही मित्रांची, नातेवाईकांची हे नाही आले ते नाही आले अशी काळजी करू नका. मी सुद्धा कोणाही नातेवाईकांची, ओळखीच्यांची येथे वाट पाहत नाही. गेली 50 वर्षे अखंड तपश्चर्या चालू आहे. आजपर्यंत माझ्या कोणत्याही नातेवाईकांनी मला अजून ओळखलेले दिसत नाही. ही सर्व त्या शक्तीचीच माया असते. काळाची लक्षणे विचित्र असतात, त्यामुळेच मनुष्यही विचित्र वागू लागतो. त्याला अहंकार येतो. अहंकारानेच तो सर्वांशी ताटपणे वागतो व तसेच ताटपणे बोलतो. विशेषतः स्त्रियांशी उद्धटपणे व विनाकारण अधिक बोलू लागतो. परमेश्वरी सूत्र काय असेल ते तुम्हाला कळत नाही. आम्हालाच त्या गोष्टी लक्षात येत असतात. तुम्ही सर्वांनी सतत अशा बाबतीत जागृत राहिले पाहिजे. सर्वजण तुम्ही एकाच छत्राखाली आपसात कोणतेही मतभेद न ठेवता एकोप्याने राहा. गैरपणे व स्वच्छंदी वागल्यानेच निरनिराळे पंथ निर्माण होतात व आपसात मतभेदही वाढत जातात. त्यामुळेच मनुष्याचा उद्धार होण्याऐवजी नुकसानच अधिक होत राहते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.